नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत नरेंद्र मोदी यांच्या मुलाखतीवर. नरेंद्र मोदींनी गेल्या नऊ वर्षामध्ये एकही पत्रकार परिषद घेतलेली नाही. हा विक्रम अजून अबाधित आहे. पण नरेंद्र मोदी वाटेल तेव्हा मुलाखतही देत नाहीत आणि कुणालाही देतात अशातला प्रकार नाही. म्हणजे त्यांच्या मर्जीतल्याच पत्रकाराला ते मुलाखत देतात आणि पत्रकारही नसेल तरी त्यांना चालतो, पण माणूस त्यांच्या मर्जीतला हवा. उदाहरणार्थ काही वर्षांपूर्वी त्यांनी अक्षय कुमारला मुलाखत दिली होती. त्यानंतर सुद्धा त्यांनी ज्या मुलाखती दिल्या आहेत त्या आपल्याला अनुकूल असलेल्या पत्रकारांना किंवा सेलिब्रिटीजना दिलेल्या आहेत. यावर्षी निवडणुका आल्यामुळे नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा मुलाखती द्यायला सुरुवात केली आहे आणि त्याही नेहमीच्या सोयीस्करपणे. नरेंद्र मोदींनी पहिली मुलाखत दिली तामिळनाडूच्या दौऱ्यावर असताना. तामिळनाडूतलं वृत्तपत्र आहे, दैनिक आहे थंती म्हणून, या दैनिकाला. त्यानंतर त्यांनी अमेरिकन साप्ताहिक आहे न्यूजवीक नावाचं, त्याला मुलाखत दिली. परवाच त्यांनी हिंदुस्तान टाइम्सच्या पत्रकारांना मुलाखत दिली आणि सगळ्यात ताजी मुलाखत हिंदीत त्यांनी दिलेली आहे काल एन आयला. तुम्हाला माहिती आहे, एन I ही नरेंद्र मोदींची लाडकी वृत्तसंस्था आहे. किंबहुना एन I हे भाजपचं मुखपत्र आहे असा आरोप वारंवार केला जातो. एन आयचा विकास नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर झालेला आहे. भारतीय जनता पक्षाला ही वृत्तसंस्था जवळची वाटते हे सगळ्यांना माहिती आहे. पण या चारही मुलाखती ज्या झालेल्या आहेत त्या मुलाखतींमधले जे प्रश्न ते त्यामध्ये एक साम्य आहे. नरेंद्र मोदी मुलाखत देतात तेव्हा त्यांच्या काही अटी असतात. एक तर त्यांना आधी प्रश्न द्यावे लागतात. पी एम ओ म्हणजे प्राईम मिनिस्टर ऑफिस हे प्रश्न मंजूर करतं. मंजूर झालेले प्रश्नच विचारावे लागतात. या प्रश्नांना प्रतिप्रश्न करायचा अधिकार पत्रकारांना बहुधा मिळतच नाही. त्यामुळे प्रश्नांचा पाठपुरावा करता येत नाही. एकदा विचारलं आणि मोदींनी उत्तर दिलं की पुन्हा त्यावर प्रतिप्रश्न पत्रकार किंवा जो कोणी मुलाखत घेणार आहे तो करू शकत नाही. त्यामुळे नरेंद्र मोदींची राजकीय मुलाखत किंवा अराजकीय मुलाखत हा एक केवळ पी आरचा कार्यक्रम ठरतो, म्हणजे पब्लिक रिलेशनचा, जनसंपर्काचा कार्यक्रम ठरतो.
यंदा ते ज्या मुलाखतीत देत आहेत त्यामध्येही काही वेगळेपण नाही आहे. न्यूज वीकला त्यांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीची खूप जाहिरात न्यूजवीकने केली, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर भल्या भल्या पत्रकारांनी न्यूजवीकची चेष्टा केली. हा पी आर इव्हेंट आहे, पी आर स्टंट आहे असं म्हटलं. गंमत म्हणजे न्यूज न्यूजवीकच्या विला मुलाखतीच्या वेळेला मुलाखतकाराबरोबर न्यूजवीकचा सी ई ओ म्हणजे मुख्याधिकारीही हजर होता. असं फारसं कुठे पाहायला मिळत नाही. एखादा मुलाखतकार, सिनियर पत्रकार मुलाखतीला गेला तर त्याच्याबरोबर कंपनीचा सी ई ओ जातो असं दृश्य क्वचितच दिसतं. परंतु न्यूजवीकचा सी ई ओ तिथे हजर होता म्हणजे नरेंद्र मोदी सरकारवर न्यूजवीकचं विशेष प्रेम असावं किंवा मोदी सरकारचं न्यूजवीकच्या लोकांवर अधिक प्रेम असावं किंवा असं काही डील न्यूजवीकला मिळणार असेल की सी ई ओला त्याच्यामध्ये विशेष रस निर्माण झाला असेल. नरेंद्र मोदींनी काल ए एन आयला जी मुलाखत दिली आहे तीही अशाच प्रकारची पब्लिक रिलेशनच्या अंगाने चाललेली मुलाखत आहे. स्मिता प्रकाश या मोदींच्या शब्दाबाहेर नाही. त्यांना अंधभक्त म्हटलं किंवा भक्त म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे एका भक्ताने किंवा अंधभक्ताने घेतलेली मोदींची मुलाखत आहे. मोदींचा उदो उदो करणं हा या मुलाखतीचा बेसिक उद्देश आहे. पण मुलाखतकाराला कधी कधी नाटक करावं लागतं प्रश्न विचारण्याचं. आधी मोदींच्या सोयीचे प्रश्न विचारले, मोदींच्या कार्यालयाने मंजूर केलेले प्रश्न विचारले आणि नंतर थोडेफार अडचणीचे प्रश्न विचारले, विचारून सोडून दिले, कारण प्रेक्षकांना किंवा वाचकांना असं वाटायला पाहिजे की काहीतरी अडचणीचे प्रश्न विचारले, त्या प्रश्नांचा पाठपुरावा केला की नाही हे फारसे प्रेक्षक बघत नाहीत, त्यामुळे काहीतरी विचारले असं वाटायला पाहिजे. अशा पद्धतीची ही स्मिता प्रकाश यांची मुलाखत होती. गंमत म्हणजे या चारही मुलाखतीत इलेक्टोरल बॉन्डचा जो प्रश्न होता, जो अत्यंत महत्त्वाचा होता, तो नंतरच्या भागामध्ये उत्तरार्धामध्ये विचारण्यात आला आणि मोदींची जी उत्तरं आहेत या इलेक्टोरल बॉन्डच्या अत्यंत गंभीर प्रश्नाला दिलेली. इलेक्टोरल बॉन्ड हा मोदी सरकारच्या काळातला सर्वात मोठा घोटाळा आहे, ही सरकारची खंडणीखोरी आहे असा आरोप झालेला आहे. इलेक्टोरल बॉन्ड्समधून जे काही पैसे मिळालेले आहेत त्यापैकी आठ हजार कोटी आठ हजार कोटीहून जास्त पैसे हे भारतीय जनता पक्षाला मिळालेले आहेत, विरोधी पक्षांना पण मिळालेले आहेत, पण भाजपच्या तुलनेत खूप कमी पैसे आहेत. परंतु या इलेक्टोरल बॉन्डच्या प्रश्नावर, इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा हा सर्वात मोठा घोटाळा आहे असा आरोप होतो तुमच्यावर, असा प्रश्न विचारल्यावर मोदी हसून म्हणतात की निवडणूक प्रक्रियेतला किंवा राजकीय प्रक्रियेतला काळा पैसा निघून जावा या प्रामाणिक हेतूने आम्ही इलेक्ट्रल बॉन्ड्स आणले होते. बघा, इलेक्ट्रल बॉन्ड अर्थातच मोदी सरकारने आणले. ही मूळ कल्पना अरुण जेटलींची होती, आपल्याला माहिती आहे. घाईघाईने हा कायदा इलेक्ट्रल बॉन्डचा मंजूर करून घेण्यात आला आणि सुप्रीम कोर्टाने हे इलेक्ट्रल बॉन्ड्स इतकी वर्ष ऐकल्यानंतर, म्हणजे जवळजवळ पाच वर्ष सुनावणी केल्यानंतर किंवा तारखा पडल्यानंतर हे घटनाबाह्य ठरवलेले आहेत, अनकॉन्स्टिट्युशनल ठरवलेले आहेत. आणि या इलेक्ट्रल बॉन्डसाठी इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये आणि कंपनी ॲक्टमध्ये जे बदल करण्यात आले ते बदलसुद्धा सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरवलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने दट्ट्या लावला नसता, सुप्रीम कोर्टाने दबाव टाकला नसता तर इलेक्ट्रल बॉन्डचा तपशील कधीही बाहेर आला नव नसता. कारण या इलेक्ट्रल बॉन्डमध्ये पारदर्शकता नाही आणि मतदारांना कुणी कुणाला पैसे दिले, कुणी कोणत्या पक्षाला पैसे दिले, कुठच्या कंपनीने, हे समजून घेण्याचा हक्क आहे. कारण राईट टू इन्फॉर्मेशन आहे या देशामध्ये आणि मतदारांच्या मूलभूत हक्कामध्ये या हक्काचाही समावेश आहे. त्यामुळे अशा प्रकारे इलेक्ट्रल बॉन्डमध्ये लपवाछपवी करणं योग्य नाही असं सुप्रीम कोर्टाने थेट सरकारला सुनावणं आणि इलेक्ट्रल बॉन्ड हे घटनाबाह्य बेकायदेशीर ठरवून ते रद्द केले. स्टेट बँकेने सुरुवातीला गडबड करायचा प्रयत्न केला, तपशील जाहीर केला नाही, तेव्हा देणगीदारांची यादी जाहीर करा आता सुप्रीम कोर्टाने स्टेट बँकेला खडसावलं, तेव्हा ती यादी बाहेर आली. मोदी असं म्हणतात की बघा, देशाचा पंतप्रधान सांगतोय, मला तर आश्चर्याचा धक्का बसला, थोडा तरी पश्चाताप असला पाहिजे. हा इतका मोठा घोटाळा बाहेर आलेला आहे, ज्यांनी इलेक्ट्रल बॉन्डला पैसे दिले त्यांच्याकडूनच, त्यांच्यावरच आधी त्यापैकी तीसहून जास्त अशा कंपन्या आहेत की त्यांनी इलेक्ट्रल बॉन्डला देणग्या दिल्या, इलेक्ट्रल बॉन्ड विकत घेतले, भारतीय जनता पक्षाला किंवा इतर पक्षाला देणग्या दिल्या, मात्र त्याआधी त्यांच्यावर ईडी किंवा सीबीआयची धाड पडली होती. बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, तपशील प्रसिद्ध झालेले आहेत. काही काही कंपन्या तर अशा आहेत की ज्यांच्या बॅलन्स शीटवर फायदाही धड दिसत नाही आहे, त्यांनी सुद्धा तीनशे तीनशे कोटी रुपयाचे इलेक्ट्रल बॉन्ड विकत घेतलेले आहेत आणि राजकीय पक्षांना, विशेषतः भाजपला देणग्या दिल्या आहेत. पण मोदी असं म्हणतात की आम्ही इलेक्ट्रल बॉन्डचा कायदा आणला नसता तर हा पैशाचा व्यवहार जो आहे, हा मनी ट्रेल जो आहे तो तुम्हाला कळलाच नसता. म्हणजे शेवटी मोदींच्या मते इलेक्ट्रल बॉन्ड आणले हे मोठं काम सरकारने केलंय.
मोदी पंतप्रधान आहे म्हणून शब्द जपून वापरावे लागतात, पण याला निगरगट्ट म्हणा म्हणतात सामान्य माणसाच्या भाषेमध्ये. एक तर तुम्ही चूक करता, घटनाबाह्य गोष्ट करता, घटनाबाह्य गोष्ट करून कायदा धाब्यावर बसवता, त्यानंतर दुसऱ्या कायद्यांमध्ये बेकायदेशीररित्या सुधारणा करता, त्याबाबतही सुप्रीम कोर्ट तुमच्यावर ताशेरे ओढतं आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही पुन्हा एकदा मुलाखती देताना निवडणुकीच्या तोंडावर त्या इलेक्ट्रल बॉन्डचं स-, समर्थन करता आणि इलेक्ट्रल बॉन्ड रद्द केल्याबद्दल टीकाकारांना आणि विरोधकांना पश्चाताप होईल असं मोदी म्हणतात. बघा किती धारिष्ट्य आहे, धारिष्ट्य बघा पंतप्रधानांचं. ज्या इलेक्ट्रल बॉन्डवर चोहू बाजूने टीका झाली त्याबाबत मोदी या मुलाखतीत हे म्हणतायत, त्याचं जवळजवळ समर्थन करतायत आणि पश्चाताप होईल असा इशारा देतायत. जनतेने अर्थ काय काढायचा मोदींकडे किंवा अमित शहांकडे? कारण याआधी अमित शहानी सुद्धा इलेक्ट्रल बॉन्डचं समर्थन केलेलं आहे आणि भाजपपेक्षा विरोधकांना जास्त पैसे मिळालेत असं धादांत खोटं विधान केलेलं आहे. मोदींनीही असं म्हटलेलं आहे या इलेक्ट्रल बॉन्डच्या सगळ्या खेळामध्ये की ज्या सव्वीस कंपन्या तुम्ही आम्हाला सांगता, इलेक्ट्रल बॉन्डला तीन हजार कंपन्यांनी पैसे दिले, तीन हजार कंपन्यांनी इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केले, सव्वीस कंपन्यांवर ॲक्शन घेतली ईडीनी आणि त्यानंतर त्यांनी खरेदी केली, म्हणून एवढा गदारोळ झाला आहे. पण यापैकी सोळा कंपन्यांनी, फक्त सोळा कंपन्यांनी छापे टाकल्यावर बॉन्ड घेतलेले आहेत. ते असं म्हणतात की यापैकी फक्त सदतीस टक्के पैसे हे भाजपकडे आलेले आहेत, बाकी सगळे विरोधी पक्षांकडे गेलेले आहेत. हे आकडे मोदींनी कुठून काढले आहेत? कारण आकडे कसेही फिरवता येऊ शकतात. मागे अमित शाही ते फिरत होते, फिरवत होते आणि विरोधकांना जास्त पैसे मिळाले असं सांगत होते. आता मोदी आकड्यांची फिरवा फिरवी करतायत असं दिसतंय. ही हिंमत या लोकांना अशामुळे येते की या देशातली, या देशातला बहुसंख्य मीडिया, बहुसंख्य पत्रकार हे सरकार पुढे मिंधे झालेले आहेत. हा गोदी मीडिया आहे. टाइम्स ऑफ इंडियापासून, इंडिया टुडेपासून बड्या भांडवलदारांची ही माध्यमं आहेत आणि या माध्यमांनी इलेक्ट्रल बॉन्डचा हा जो मुद्दा आहे तो लावून धरलेला नाही. ईडीची किंवा सी बी आयची धाड टाकायची, त्या मालकाला घाबरवायचं, हाच मालक जाऊन नंतर इलेक्ट्रल बॉन्ड घेतो, याचा अर्थ ही उघड उघड खंडणीखोरी आहे. हा आरोप राहुल गांधींनी केलेला आहे, इतर राजकीय नेत्यांनी सुद्धा केला आहे. या आरोपाला मोदींनी उडवून लावलेला आहे. माझं म्हणणं आहे की जनतेने हा विचार करायला हवा की एक इतका मोठा भ्रष्टाचार घडलेला असताना सुप्रीम कोर्ट ज्या इलेक्ट्रल बॉन्ड्सना घटनाबाह्य बेकायदेशीर ठरवतोय, अशा इलेक्टोरल बॉन्डचं समर्थन पंतप्रधान कसं करतात? आणि एका मुलाखतीत नाही, चार मुलाखतीत. आणि गंमत बघा, एकही मुलक मुलाखतकार पंतप्रधानांना प्रतिप्रश्न विचारत नाही. पंतप्रधान हा देशातला सगळ्यात मोठा घोटाळा घोटाळा आहे, तुम्ही त्याचं समर्थन कसं करता हे विचारत नाही. म्हणूनच मोदी आपल्यावर टीका करणाऱ्या, प्रतिप्रश्न विचारू शकणाऱ्या करण थापर, रवीश कुमार वगैरे पत्रकारांना मुलाखती देत नाही. दुसरा मुद्दा आहे याच्यामध्ये एन्फोर्समेंट डिरेक्टोरेट बाबत. ईडीनी धाडी टाकलेल्या आहेत राजकारण्यांवर. हा प्रश्न उपस्थित झाल्यावर मोदी असं म्हणतात की ईडीनी ज्या धाडी टाकल्या त्यामध्ये सत्त्याण्णव टक्के ज्या धाडी आहेत या बिगर राजकीय लोकांवर टाकलेल्या आहेत. आकडेही त्यांच्याकडे तयार आहेत नेहमीप्रमाणे. ते असं सांगतात की ईडीनी ज्या धाडी टाकल्या आहेत त्यापैकी अनेक धाडींमध्ये अक्षरशः बा करोडो रुपये जप्त करण्यात आलेले आहेत. दोन हजार चौदा पूर्वी ईडीने फक्त चौतीस लाख रुपये जप्त केले होते, आता बावीसशे करोड रुपये जप्त केलेले आहेत ईडीने. आणि ते असं म्हणतात दोन हजार चौदाच्या आधी पाच हजार कोटी रुपयाची संपत्ती ईडीने जप्त केली होती, माझ्या काळामध्ये एक लाख करोड संपत्ती जप्त केली आहे. हे या आकड्याला सुद्धा आधार काय हे मोदी सांगत नाहीत. पण ते असं म्हणतात की पंच्याण्णव टक्के धाडी ज्या आहेत ईडीच्या या बिगर राजकीय लोकांवर चाललेल्या आहेत, बिगर राजकीय लोकांवर टाकण्यात आलेल्या आहेत. काही काळापूर्वी इंडियन एक्सप्रेसमध्ये एक रिपोर्ट प्रसिद्ध झाला होता, त्याच्यामध्ये दोन हजार चौदा नंतर ज्या ईडीने धाडी टाकल्या त्यापैकी पंच्याण्णव टक्के धाडी या विरोधी पक्षाच्या नेत्यांवर टाकलेल्या आहेत असं स्पष्टपणे म्हणण्यात आलेलं होतं. आणि यापैकी जे लोक भाजपमध्ये गेले त्या लोकांना सूट मिळाली की तेव्हा तेव्हा त्यांचे त्यांचे जे खटले आहेत, त्यांच्या त्यांची प्रकरणं जी आहेत ती बासनात बांधून ठेवण्यात आली. हा रिपोर्ट आहे, हा इंडियन एक्सप्रेसमधला रिपोर्ट आहे. पंच्याण्णव टक्के धाडी या विरोधी पक्षांवर टाकलेल्या आहेत आणि मोदी दिशाभूल करायला म्हणतायत की ईडी टाकलेल्या पंच्याण्णव टक्के धाडी या बिगर राजकीय लोकांवर आहेत. पण यापैकी ज्या लोकांवर धाडी टाकल्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते, उदाहरणार्थ अजित पवार, प्रफुल्ल पटेल, महाराष्ट्रातलीच नावं घ्यायची तर त्या लोकांना तुम्ही आपल्या पक्षात कसं घेतलं? अगदी आसाममधलं नाव घ्यायचं तर हेमंत बिस्वा शर्मा आज जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावरही पूर्वी काँग्रेसमध्ये असताना सीबीआय आणि ईडीने धाडी टाकल्या होत्या. आज त्या धाडींचं आणि त्या खटल्यांचं काही झालेलं नाही.
या प्रश्नाला फॉलोअप प्रश्न म्हणून न्यूजवीक असो, ए एन I असो, हिंदुस्थान टाइम्स असो किंवा डेली तंती असो, एकानेही हा प्रश्न विचारलेला नाही की तुमचा जर भ्रष्टाचाराला विरोध आहे तर अशा भ्रष्टाचारी लोकांना तुम्ही का घेतलंय तुमच्या पक्षामध्ये, याचं कारण काय आहे? फॉलोअप प्रश्न म्हणून हा प्रश्न अगदी ऑब्व्हियस आहे, तो विचारायला हवा कोणत्याही पत्रकारांनी. अगदी नवखा पत्रकार असेल तरी त्याच्या मनात हे यायला पाहिजे की हा काउंटर क्वेश्चन मी पंतप्रधानांना विचारीन. पण ए एन I असो कोणीही हा प्रश्न विचारलेला नाही. याचा अर्थ पंतप्रधान कार्यालयाने या प्रश्नाचं उत्तर द्यायला नकार दिलेला आहे. पंतप्रधानांना हा प्रश्न विचारू नका असं सांगितलेलं आहे. ते अडचणीत येतील असे प्रश्न विचारायचेच नाहीत, तरच मुलाखती होऊ शकतात, हे लक्षात घ्या. मी जे सुरुवातीला म्हटलं हा पी आर इव्हेंट आहे, जनसंपर्काचा प्रयत्न आहे, पंतप्रधानांची इमेज वाढवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून पंतप्रधानांनी जे गो-, गडबडी केल्या, भाजपने ज्या गडबडी केल्या भ्रष्टाचारी लोकांना आपल्यामध्ये प्रवेश देऊन, आज अनेक राज्यांमध्ये भाजपमध्ये भ्र-, अशा भ्रष्टाचारी लोक-, लोकांची संख्या मोठी आहे, पण पंतप्रधान या प्रश्नाचं उत्तर देत नाहीत. ईडीनी फक्त विरोधकांवर का धाडी टाकल्या, विरोधकांना का हैराण केलं, या प्रश्नाचं उत्तर देत नाहीत. ते बगल देतात त्या प्रश्नाला आणि म्हणतात की ईडीच्या पंच्याण्णव टक्के धाडी या बिगर राजकीय आहे. पंतप्रधान आहेत, मगाशी मी म्हटलं म्हणजे त्याप्रमाणे शब्द जपून वापरावे लागतात. हे असत्य आहे. हा सामान्य माणसाच्या भाषेमध्ये खोटेपणा आहे. नरेंद्र मोदी खोटं बोलतात हे आपल्याला पूर्वीपासून माहिती आहे, अगदी दोन हजार दोन पासून माहिती आहे आजपर्यंत. पण पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसल्यावर तुमच्यात काही बदल होईल अशी अपेक्षा असते. ईडीचा तुम्ही वापर करताय, सीबीआयचा तो वापर करतायत आणि उघडपणे त्याचं समर्थन करतायत, याला काय म्हणायचं? म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत म्हणून त्यांच्या विरोधात वाटेल ते शब्द वापरू नका असं लोकांना सांगितलं जातं, पण ज्या लोकांना सत्य माहिती आहेत ते काय म्हणतील खाजगीमध्ये किंवा मनातल्या मनात याचा विचारही पंतप्रधानांना शिवत नाही, हे लक्षात घ्या. आणखी एक मुद्दा या प्रश्नांमध्ये आहे, इलेक्शन कमिशन बाबत. आपल्याला दिसलेलं आहे आतापर्यंत जे सर्वे आले लोकनीती सी एस डी एसचा, इलेक्शन कमिशनची विश्वासार्हता कमी होत चालली आहे. या संबंधीच्या प्रश्नावर पंतप्रधान असं म्हणतात, पूर्वी पंतप्रधान थेट इलेक्शन कमिशनची नेमणूक करायचे, त्यांच्या अधिकारात हा मुद्दा होता, पण त्यानंतर समिती आली, समितीमध्ये विरोधी पक्षाचे नेते होते आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे. पण यावर्षी नरेंद्र मोदी सरकारने या समितीतून chief justice of India, supreme कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांना रजा दिलेली आहे, काढून टाकलेला आहे आणि या समितीमध्ये मंत्रिमंडळातला एक पंतप्रधानांचा सहकारी घेतला आहे. म्हणजे दोन सत्ताधारी पक्षाची माणसं आणि एक विरोधी पक्षनेता आलेला आहे. मोदी हे सांगत नाहीत आपल्याला. ते म्हणतात की काँग्रेसच्या काळात पंतप्रधानच नेमणूक करायचे, त्यामुळे अनेक इलेक्शन कमिशनर निवृत्त झाल्यावर राज्यसभेत घेतले, निवडणुका लढले वगैरे वगैरे. हे अर्धसत्य सांगतात. बरोबर आहे, काही इलेक्शन कमिशनर निवडणुका लढले, त्यानंतर राज्यसभेत सुद्धा काही गेले. गिल वगैरे, एम एस गिल वगैरे जे होते इलेक्शन कमिशनर, ते काँग्रेसच्या काळातच राज्यसभेत गेले. पण आता मोदी सरकारच्या काळामध्ये पंतप्रधानांनी चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना या समितीतून का काढलं आणि सर्व अधिकार आपल्याकडे का घेतले, या प्रश्नाचं मोदी उत्तर देत नाहीत. हा प्रश्न त्यांना विचारलाही जात नाही, पाठपुरावा सुद्धा केला जात नाही. आणखी काही गमती तुम्हाला सांगतो. बाकी मदर ऑफ डेमोक्रेसी वगैरे भारताला पंतप्रधान म्हणतात आणि अख्ख्या आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची चित्ती होते की भारत ही इलेक्टेड डिक्टेटरशिप आहे, म्हणजे लोकनियुक्त हुकुमशाह मोदी झालेत असं म्हटलं जातंय. त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं असं मोदींना वाटत नाही. ते असं म्हणतात इतके इथले इथे इतक्या पंचायती आहेत, म्हणजे पं ग्रामपंचायती आहेत या देशामध्ये, राज्य सरकार वेगवेगळ्या पक्षाची आहेत, इथे लोकशाहीचं दमन कसं होऊ शकतं या प्रश्नाला हे उत्तर नाही. तुम्ही मीडियाबाबत काय करताय हा प्रश्न त्यांना विचारलेला नाही. तुम्ही उमर खालिद सारख्या कार्यकर्त्यांना तुरुंगात का डांबून ठेवलाय हा प्रश्न त्यांना विचारलेला नाही. तुम्ही अल्पसंख्याकांचं काय करताय हा प्रश्न या मुलाखतीत आलेला नाही, हे लक्षात घ्या. मणिपूरबाबत, मणिपूरला जे सगळं रणकंदन चाललंय त्याबाबत प्रश्न आलेला नाही. लडाखमध्ये लोकांचं जे आंदोलन झालं ह्या त्याबाबत याच्यात प्रश्न आलेला नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, डेरेक ओब्रायन आहेत. डेरेक ओब्रायन हे तृणमूल काँग्रेसचे राज्यसभेतले खासदार आहेत. त्यांनी काल मोदी की गॅरंटी असं ते या विषयावर, या या मुद्द्यावर पंतप्रधान या मुलाखतीत बोललेले आहेत. मोदी की गॅरंटी म्हणजे काय? ते असं म्हणतात की हल्ली राजकारणामध्ये बांधिलकी आणि जबाबदारी कमी झालेली आहे, त्यामुळे राजकारण्यांवरचा विश्वास लोकांचा उरलेला आहे. म्हणून मी ही मोदी की गॅरंटी दिलेली आहे की मोदी जो शब्द देतो ते मोदी जो शब्द देतात ते पूर्ण करतात, हे सांगण्याचा माझा हेतू आहे. डेरेक ओब्रायन असं विचारतात की जर मोदी की गॅरंटी एवढी पक्की असेल तर शेतकऱ्यांचं उत्पन्न तुम्ही दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट करणार होतात, त्याचं काय झालं? किंवा प्रत्येक नागरिकाला देशातल्या पक्कं घर, पाणी आणि वीज दोन हजार बावीस पर्यंत मिळणार होतं, त्याचं काय झालं? भाजपच्या यावेळच्या जाहीरनाम्यात या मुद्द्यांचा उल्लेखच नाही. मोदींनी या मुलाखतीत असं म्हटलेलं आहे की मी आता माझ्या सरकारचा, पुन्हा जर मी सत्तेवर आलो तर माझ्या सरकारचा वेग वाढवणार आहे. माझ्या सरकारचा वेग वाढवणार आहे म्हणजे काय करणार आहे? विकासाचा वेग वाढवणार आहे असं मोदींना म्हणायचं आहे. डेरेक ओब्रायन असं दाखवून देतात की गेल्या पंधरा महिन्यामध्ये त्रेचाळीस टक्के प्रकल्पांची गती कमी झालेली आहे. प्रकल्प रखडले. अठराशे एकवीस प्रकल्पांपैकी सातशे ऐंशी प्रकल्प हे पुढे सरकत नाहीयेत, ही वस्तुस्थिती आहे. आणखी एक मुद्दा मोदींनी मांडलाय की एलॉन मस्क हा जो अमेरिकन उद्योगपती आहे, जो पूर्वाश्रमीच्या ट्विटरचा म्हणजे एक्सचा मालक आहे, हा भारतात येतोय आणि मोदी त्याला आवडतात वगैरे वगैरे. ठीक आहे, व्यक्-, व्यक्तिगतरित्या कोणाला काय आवडावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण भारतामध्ये परदेशी गुंतवणूक वाढते असं या मुलाखतीत मोदींनी सांगता, सांगितलंय, जे अजिबात खोटं आहे. तेरा टक्के घसरण आहे परदेशी गुंतवणूक गुंतवणुकीमध्ये भारतात येणाऱ्या. दोन हजार तेवीस एप्रिल ते डिसेंबर या काळातले आकडे आहेत. तेरा टक्के घसरण झालेली आहे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये, हे लक्षात घ्या. म्हणजे मोदी जे सांगतायत यामध्ये, आणि मोदी असं म्हणतायत लोकशाहीमध्ये द्वेष नसावा, हेट्रेड नसावी, एकमेकाचा द्वेष करू नये, पण जास्तीत जास्त द्वेषपूर्ण भाषणं जी होत आहेत ती भाजपची सत्ता असलेल्या राज्यात होत आहेत, हे आकडेवारीवरून सिद्ध झालेलं आहे. खरं तर या सगळ्या पत्रकारांनी मोदींना प्रतिप्रश्न विचारायला पाहिजे होते, मोदींकडून उत्तरं घ्यायला पाहिजे होती, पण यातला बहुसंख्य मीडिया म्हणजे चारही ज्या लोकांनी, न्यूजवीक असो किंवा ए एन आय असो, हिंदुस्तान टाइम्स असो किंवा डेली तंती, हे गोदी मीडिया मीडियाची भूमिका बजावतायत, गोदी मीडिया झालेले आहेत आणि त्यामुळे पंतप्रधानांपुढे लालगोटेपणा करणं एवढाच कार्यक्रम ते करत आहेत, हे लक्षात घ्या. आपण राज्यांचे पैसे रोखलेले नाहीत, राज्यांचं राज्यांना असहकार केलेलं नाही असं मोदी सांगतात. ते म्हणतात मी गुजरातचा मुख्यमंत्री होतो, त्यामुळे राज्यांचे व्यथा मालूम मला माहीत आहेत, पण हजारो करोडो रुपये राज्यांचं देणं आहे केंद्र सरकारला आणि केंद्र सरकार ते देत नाही आहे, हा आरोप ममता बॅनर्जींनी वारंवार केलेला आहे. एकट्या पश्चिम बंगाल सरकारचे एक लाख कोटीहून जास्त पैसे केंद्र क-, सरकारकडे पडलेले आहेत आणि ते आपल्याला मिळत नाही, रोजगार हमीचे पैसे सुद्धा मिळत नाही, असा आरोप ममता बॅनर्जींनी केलेला आहे. एकूण या सगळ्याचा अर्थ असा की नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, खरं तर आता पंतप्रधान ते आहेत, परंतु निवडणुकीच्या काळात ते ज्या मुलाखती देतात किंवा जी भाषणं करतात ती भाषणं त्याला स्कॅनर लावला पाहिजे, त्याचं पोस्टमॉर्टेम झालं पाहिजे. या चारही मुलाखतीतून वाटतं की पंतप्रधान टोलवाटोलवी करतायत, अडचणीच्या प्रश्नांना उत्तर देत नाही आहेत, अडचणीचे प्रश्न विचारले जाऊ नयेत याची आधीच सोय करतायत. त्यामुळे पंतप्रधानांच्या मुलाखती सत्य आणि अर्धसत्य याची बेमालूम मिश्रण आहे, लक्षात घ्या. सत्य आणि अर्धसत्य, त्यांच्याकडे नवाही मुद्दा कोणता नाही आहे. म्हणजे मी दोन हजार एकोणपन्नासची काळजी करतोय वगैरे, दोन हजार चोवीस चाललंय, तुम्ही आधी पुढची निवडणूक जिंका मग दोन हजार एकोणपन्नास वगैरे बोला. कारण दोन हजार दोन हजार सत्तेचाळीस, माफ करा, दोन हजार एकोणपन्नास नाही, दोन हजार सत्तेचाळीस, याचं कारण दोन हजार सत्तेचाळीस साली भारतीय स्वातंत्र्याला शंभर वर्ष होत आहेत असं ते म्हणतायत. आपण किती दूरदृष्टीचे आहोत असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आधी तुम्ही नजीकच्या भविष्यकाळाची काळजी करा, मग दोन हजार सत्तेचाळीसची, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत या देशात काय होणार हे आज मी सांगू शकत नाही, तुम्ही सांगू शकत नाही, नरेंद्र मोदी सांगू शकत नाही किंवा विरोधी पक्षाचे नेतेही सांगू शकत नाही. तेव्हा उगाच आपण आपल्याला दूरदृष्टी वगैरे आहे हे सांगायची धडपड करू नका. आजचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेरोजगारीच्या प्रश्नावर एक शब्दही ते उच्चारत नाहीत, फक्त एफ डी आय येणार आहे असं सांगतात. म्हणजे ही मुलाखत हा पूर्णपणे लपाछपीचा खेळ आहे. ही मुलाखत ही मुलाखत किंवा या चारही मुलाखती हा पत्रकारितेचा अपमान आहे, लक्षात घ्या. राज्यकर्ता जर असत्य बोलत असेल तर त्याला जाब विचारणं हे पत्रकारितेचं काम आहे. अंकुश म्हणून काम करायला पाहिजे पत्रकारांनी. वेळ प्रसंगी राजकर राज्यकर्त्याला अडचणीत आणायला पाहिजे, कारण पत्रकाराला हित जपायचं असतं ते जनतेचं. या चारही मुलाखतीतून हे हित जपलं जात आहे असं दिसत नाही. ही निव्वळ चमचेगिरी आहे. त्यामुळे या इलेक्शन सीझनमध्ये, या निवडणूक मोसमामध्ये मोदींच्या मुलाखती किती गंभीरपणे घ्यायच्या हा प्रश्न विचारावा लागेल आणि गंभीरपणे घ्यायच्या की नाही हे तुम्हाला ठरवावं लागेल. परिस्थिती काय आहे, वस्तुस्थिती काय आहे हे सांगायचं काम मी केलेलं आहे. पण कोणतीही थाप, कोणतंही खोटं पचू देऊ नका आणि मतदार म्हणून सावध राहा, एवढंच मी तुम्हाला आज इथे सांग सांगतोय.
आज आता इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा, सबस्क्रायबर व्हा. मी जे जे व्हिडिओ करणार त्याचं आगाऊ इंटिमेशन तुम्हाला मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.